समप्रभ. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
ठीक.
ए यार, पाहू दे ना पोरींना. खाली बस ना, खाली बस ना, बस ना खाली. काढ ती खुर्ची.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. प्रतिभावंत अलौकिक अशा संत ज्ञानेश्वरांची छोटी बहीण म्हणजेच मुक्ताई आज मी तुमच्यासमोर साकारणार आहे ह्या छोट्याशा एकांकिकेतून. ज्ञानादादा, असा उदास का बसला आहेस? बरं वाटत नाहीये का रे तुला? काही दुखतंय खुपतंय का? अरे बोल ना, असा गप्प का? निवृत्ती दादा, ए सोपान दादा, बघा ना रे, हा ज्ञानादादा काही बोलतच नाहीये. मुक्ता, मला निवृत्ती दादाशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे. ज्ञानदादा म्हणाला. अरे मग बोल ना, आम्हीही ऐकतो. हं? अ? मी मी माझं मत सांगू? निवृत्ती दादा, ज्ञानदादाचं म्हणणं खरं आहे. आपल्या आजूबाजूचे लोक किती अज्ञानी आहेत, खरा धर्म विसरूनच गेलेत. खरं ज्ञान त्यांच्यापर्यंत पोचायला हवं आणि ते पोचवायचे काम आपणच करायला हवे. पण तुझं म्हणणं एका परी पटतंय. ज्ञानाचं दान अयोग्य ठिकाणी करून कसं बरं चालेल? तू नाथ संप्रदायाचा शिष्य आणि गुरुही आहेस. एका गुरुने एका शिष्याला सारं ज्ञान सोपवायचं अशी ही गुरु परंपरा. जसं आधी गुरुशंकरांनी मच्छिंद्रनाथांना, मच्छिंद्रनाथांनी गोरखनाथांना, गोरखनाथांनी गहिनीनाथांना, गहिनीनाथांनी तुला आणि तू ज्ञानादादाला दिलंस. तुला वाटतं की हे ज्ञान असंच दिलं गेलं पाहिजे. या ज्ञानाची कवाडं जर सर्वांसाठी खुली गेली तर गुरु परंपरा खंडित होईल आणि असे केल्याचे पातक तुझ्या माथी लागेल. खरंच मोठीच तेढ आहे ही. काय म्हणालास? म्हणजे तू ज्ञानदादाच्या म्हणजेच तुझे शिष्य माझा हट्ट पुरवणार? ज्ञानदादानं हे सारं ज्ञान प्राकृत भाषेत सर्वसामान्यांना सांगावं असा तू आदेश देतोयस? अरे पण गुरु परंपरा खंडित केल्याचे पातक तुझ्या माथी लागेल, त्याचं काय?
मुक्ता, माझ्या ह्या परमप्रिय शिष्यासाठी मी होतीन ते परिणाम आनंदाने सोशीन. काहीही झालं तरी ज्ञानाच्या पाठीशी उभा राहीन, निवृत्ती दादा म्हणाला. सोपान दादा, सोपान दादा, काय बोलू रे मी? मला तर काही सुचतच नाहीये. हा ज्ञानदादा तर अवलोकीच आहेच, पण हा निवृत्ती दादा किती महान आहे रे. आज आज आई बाबा हवे होते रे. इवलसे रोप लावी एरले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी. आणि तो शुभ दिन उगवला. ज्ञानदादानं आसनावर बसलेल्या निवृत्तीदादाला वंदन केले आणि स्वतः खांबाला टेकून बसला. सचिदानंद बाबा लेखणी घेऊन पुढ्यात बसले. सोपान दादा ज्ञानदादाची पाठ धरून बसला आणि मी तिघ भावांच्या गळ्यात मोगरीचे हार घातले आणि डोळ्यांनीच त्यांना ओवाळलं. ज्ञानदादाच्या मुखातून पवित्र ओंकार उमटला. ओम ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय संसवेद्या आत्मरूपा. ज्ञानदादानं सर्वप्रथम विघ्नहर्ता गणेशाची स्तुती केली. वाघविलासिनी शारदा देवीला वंदन केले आणि गुरुचे महात्म्य वर्णन करून स्वतःच्या गुरुला म्हणजेच निवृत्ती दादाला वंदन करून रसाळ वाणीने भगवद्गीतेचे निरूपण सुरू केले. महायुद्धासाठी सज्ज असलेल्या त्या महासेना, त्यात शत्रुपक्षात आपल्या गुरूंना स्वकीयांना पाहून युद्धापासून परावृत्त झालेला अर्जुन, त्याला समजवणारा पुरुषोत्तम श्रीकृष्ण, युद्धवार्ता धृतराष्ट्राला पोहोचवणारा संजय, सारं सारं ज्ञानदादाच्या शब्दातून अगदी जसंच्या तसं उभं राहिलं. श्रीकृष्णाने सांगितलेलं लाख मोलाचं तत्वज्ञान ज्ञानदादाच्या साध्या सुध्या शब्दातून पृथ्वी मोलाचं झालं. लोकांच्या हृदयाला थेट भिडलं. जैसे जीर्ण वस्त्र सांडिजे, मग नूतन वेढीजे, तैसे देहांतराते स्वीकारिजे चैतन्यनाथे. सृष्टीचा उत्पत्ती, स्थिती, लयाचा क्रम सहज सोपा होऊन उलगडत होता. साध्या सोप्या उपमा, पटतील असे दृष्टांत यातून दादा निखळ ज्ञानाचं भांडार मोकळं करीत होता. चंद्रू तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तेथे विवेका असणे कीजे. गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शनी समाधान आधी जैसे. प्रत्येक अध्यायात ज्ञानदादाच्या मनातली गुरुभक्ती, विनयशील वृत्ती पदोपदी प्रत्ययाला येत होती. असे 17 अध्याय संपले. 18वा अध्याय गीतारूपी मंदिराचा कळसच. त्याला ज्ञानदादाच्या वाणीनं अधिकच उंचीवर पोहोचवलं.
ज्ञानादादानं मग पसायदान मागितलं. आता विश्वात्मके देवे येणे वागेज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. खरंच काय मागितलं दादाने? स्वतःसाठी काही नाही, आम्हा भावंडांसाठीही नाही, मागितलं साऱ्या जगासाठी, ज्या लोकांनी दादाला आयुष्यभर छळलं त्या लोकांसाठी. दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाव प्राणी जात. निवृत्ती दादांना प्रसन्न होऊन दादाला म्हटलं तथास्तु. आणि माझा ज्ञानदादा हे आशीर्वादात अगदी सुखावला. नेवासातील मंडळी स्वतःची उरलीच नव्हती. जो तो ज्ञानदादाच्या पायावर डोके ठेवण्यासाठी धडपडत होता, निवृत्ती दादाचे आशीर्वाद घेण्यासाठी धडपडत होता. ह्या दोन्ही भावांच्या मागे सोपान दादा उभा होता, त्यांची पाठराखण करत. आणि माझे डोळे आनंदाने भरून आले. आणि तेवढ्यात मला जाणवलं की कोणीतरी मला जवळ घेतलंय. अरे हा तर ज्ञाना दादा. निवृत्ती दादानं प्रेमानं डोक्यावर हात ठेवला माझा आणि सोपान दादानं खट्याळपणे मला चिडवलं. मग मग मी कधी नाही तो हट्ट केला त्यांच्याकडे. म्हणाले आता परत आळंदीला जाऊया, आपल्या घरी. आता कसं बरं वाटतंय, नाहीतर काय अवस्था झाली होती आपल्या घराची. नशीब भिंती आणि छप्पर तरी टिकून होतं. आता अशी झाडलोट केल्यावर कसं साजीर दिसतंय नाही घर. ज्ञानदादा तुला आठवतं एकदा तू रागावून हीच ताटी लावून बसला होतास. निवृत्ती दादा तू इथंच बसून आम्हाला गोष्टी सांगायचास, आठवतं? सोपान दादा आपण दोघे इथेच बसून हार गुंफायचो. हे तगरीचं झाड आता किती मोठं झालंय नाही? काय म्हणालास निवृत्ती दादा? मी ह्या लुगड्यात अगदी आईसारखी दिसते. खरंच अशीच दिसायची का रे आपली आई? मला तर नीटशी आठवतही नाही. बाबांचा चेहराही नीटसा आठवत नाही. हे आणखीन काय काय आठवतं तुला? हो, खूप गोड गाणे गायची आणि काय मांडे छान करायची. मग त्यात काय, मी करते ना मांडे. हो, तुला मांडे येणार आहेत, सोपान दादा म्हणाला. हो हो, येतात मला मांडे. अरे नेवासाच्या कुलकर्णी आजींनी शिकवलेत ना. आत्ता पीठ भिजवते आणि दुपारी तुम्हाला मांडेच खाऊ घालते. आलेच मी. गोदूबाई, अहो गोदूबाई. कोण ग? अहो मी मुक्ता. हो हो, सिद्धबेटावरचीच. अगं बाई, किती मोठी झालीस. अहो इतक्या वर्षात मोठी नाही का होणार? नाही नाही, मडकं नकोय मला. मला की नाही मांडे भाजायला मांडे रांधण हवं होतं. आज मी माझ्या भावांना मांडेच करून खाऊ घालणार आहे. द्या.
अगं बाई, विसोबा काका, अहो रांधण असं हिसकावून का घेतलं आणि फेकून का दिलं? तुकडे झाले ना त्याचे. जिभेचे चोचले पुरवायला पाहिजे काय तुला? काय माझ्या जिभेचे चोचले? नाही हो, कधी नाही. ते माझ्या निवृत्ती दादाला मांडे खावेसे वाटले म्हणून नेत होते रांधण, ते या गोदूबाईंकडून, तुमच्याकडून तर नाही ना? जीभ खूप वळवळते का तुझी? काय माझी जीभ वळवळते? मोठे हात म्हणून गप्पा बसते. नको नको गोदूबाई, तुम्ही नका स्वतःची फरफट करून घेऊ. अहो आमचं प्राक्तन आमच्याच सोबत. सोपान दादा, सोपान दादा, हे लोक असे का वागतात रे? त्या गोदूबाईंनी मला रांधण दिलं होतं, पण त्या विसोबांनी मला ते मिळू दिलं नाही रे. म्हणाले संन्याशाच्या पोरांना हवेत कशाला मांडे. नाही नाही ते बोलले रे मला. आणि वर त्यांनी गोदूबाईला बजावलंय, मला जर त्यांनी रांधण दिलं तर त्यांच्या घरावरून गाढवाचं नांगर फिरतील. दादा, दादा, हे लोक असे का वागतात रे? कोण? ज्ञानदादा. रडू नको मुक्ता, ज्ञानदादा म्हणाला. अरे रडू नको तर काय करू? कसली मी बहीण, साधी मोठ्या भावाची इच्छा पूर्ती करता येत नाही रे मला. मी तुला रांधण देतो. अरे पण कसं? योग सामर्थ्याने मी माझा जठराग्नी प्रज्वलित करतो, मग तू मांडे भाज माझ्या पाठीवर. अरे पण त्याचा तुला त्रास नाही का होणार? अगं माझ्या हातून तेवढीच गुरुसेवा घडेल. बरं. सोपान दादा, ए निवृत्ती दादा, या बसा तिघही, आज तुम्हाला पोटभर मांडे खाऊ घालते मी. कोण? विसोबा काका? अहो अहो, माझ्या काय पाया पडता? हे बघा, तुमच्या लेकीसारखी आहे मी. अहो दादानं तुम्हाला क्षमा केली, मग माझं काय मोठंसं? माझा कसला आलाय मान आणि अपमान? हे बघा, तुम्ही खा ना मांडे, बसा. की आमच्या घरात अन्नग्रहण कसं करायचं ह्या विचारात पडलात? छे हो, थट्टा केली मी. बसा, वाढते ह. संत तोची जगी क्षमा दया ज्याचे अंगी, लोभ अहंता नये मना, जगी विरक्त तोची जाना. इवल्याशा वयात किती हा मनाचा मोठेपणा. म्हणूनच तिच्याबद्दल म्हटलं जातं, माझ्या मुक्ताचं चांगुलपण ग जसं केवड्याचं पान. अशा लढीवाळ मुक्ताईचं चरित्र मी आज तुमच्यासमोर सोप्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला. मी आज मी आज तुमच्यासमोर हे जे काही गायन करू शकले आहे, हा सद्गुरू आत्मा मालिक माऊलींचाच कृपाआशीर्वाद आहे. 84 लक्ष जीव योनीच्या हृदयी जो आत्मा वसलेला आहे तो एकच आहे आणि त्याचे पूजन आपण केले पाहिजे, कारण तो आहे तोपर्यंत कर्तृत्व आहे. देह पडता मंदी मढे आणि मढ्याचं कर्तृत्व न घडे, असा दिव्य संदेश परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊली आपणा सर्वांना देत असतात व त्यांच्या ह्या संदेशाचे पालन गुरुकुलाचे आदरणीय अध्यक्ष श्री हनुमंतरावजी भोंगळे साहेब स्वतःही करतात व आम्हा सर्वांकडून देखील करून घेत असतात. आधी केले मग सांगितले ह्या उक्तीनुसार. जे वस्तू परम दुर्लभ, जयेचा अलभ्य लाभ, तेची होय सुलभ संत संगे करुणी. मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की मी अशा संतांच्या संगत आणि अशा गुरुकुलात शिक्षण घेत आहे. माझी संपूर्ण सेवा मी सद्गुरूंच्या चरणी समर्पित करते. धन्यवाद आत्मा मालिक.